नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. हिवाळ्याचा गारवा जसा जसा वाढतो तसा गरमागरम झटपट तयार होणाऱ्या पारंपरिक पदार्थाची आठवण येते. येते की नाही सांगा, तुम्हाला पण येत असेलच ना? आज मी तुम्हाला अशी एक खास रेसिपी सांगणार आहे जी अगदी सोपी आहे, कमी वेळात तयार होते आणि बॅचलर मुलामुलींसाठी परफेक्ट आहे. फक्त काही साध्या साहित्याने बनणारी ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेलच. आज आपण वरण फळ बनवणार आहोत. ते आरोग्यदायक तसेच खूप चविष्ट आहे. वरण जर तयार असेल तर पंधरा मिनिटात फळं तयार होतात. चला तर मग माझ्या Kitchenमध्ये रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ तीन पाण्याने धुवायची. एक वाटी पाणी घालून कुकरमध्ये मीडियम गॅसवर शिजायला ठेवायची. फळं बनवण्यासाठी एक वाटी कणिक घेतली, त्यामध्ये एक चमचा तेल, चवीनुसार मीठ, गरजेनुसार पाण्याचा वापर करून सॉफ्ट डो लावून घ्यायचा. तेल लावून रेस्ट करायला दहा मिनिटे ठेवू. दहा मिनिटांनी कणिक मळून घ्यायची. कणकेचे दोन भाग केले. एका उंड्याची पोळी लाटून घ्यायची. ही रेसिपी ज्यांना स्वयंपाक येत नाही त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे पोळी गोल आली पाहिजे, पातळच झाली पाहिजे असं काही नाही. जशी पोळी लाटता येईल तशी पोळी लाटायची आणि आपल्या आवडीच्या आकारामध्ये ही कापून घ्यायची. गोल गोलसुद्धा तुम्ही कापू शक शकता एखाद्या झाकणाच्या किंवा वाटीच्या साह्याने. याच प्रकारे मी दुसरी पोळी पण लाटून घेतली आणि त्याचे पण काप करून घेतले. हे काप पोळपाटावरून सहज निघतात. वरण शिजले आहे, ते आपण घोटून घेऊ.
एका भांड्यात एक चमचा तूप, जिरे, हिंग, हिरवी मिरची बारीक कापून, कढीपत्ता, हळद आणि यामध्ये वरण घालायचे. चवीनुसार मीठ घालू. यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचं. हे वरण पातळच ठेवायचे. फळं टाकल्यानंतर वरण घट्ट येते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे जास्त घ्यायला हवं. वरणाला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये फळं घालायची. खूप सोपी रेसिपी नि आहे ही. नोकरीनिमित्त घराबाहेर राहणाऱ्या मुलांकडे मसाले नसतात, त्यामुळे ती मुलं आपल्या ही सोपी रेसिपी बनवू शकतात. ही रेसिपी जेवढी चविष्ट आहे तेवढीच पौष्टिक आहे. ही फळ फळं पोळी भाजीसाठी चांगला ऑप्शन आहे. रोज रोज पोळी भाजीपेक्षा ही वरणफळं बनवू शकता. तर ही होती हिवाळ्यातील खास चविष्ट आणि झटपट तयार होणारे वरणफळं. अगदी सोपी आणि चविष्ट अशी वेळ वाचवणारी, नक्की तुम्ही करून बघा आणि तुमचा अनुभव मला कळवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.